नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण सातारच्या काकीच्या सुरळीच्या वड्या पाहणार आहोत. तर त्याची रेसिपी त्या तुम्हाला सांगतीलच, कशा पद्धतीने त्या वड्या करतात ते आपण पाहूयात.
एक वाटी दही,
थांबा, हां सांगा काय काय साहित्य घेतले काकी?
एक वाटी, थांबा एक मिनिट, मी दही घेते ह्याच्यात.
किती वाटेच्या म्हणजे वड्या करायच्या? एका वाटीची वडी करण्यासाठी त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे.
एका वाटीचे
हां. हं, हं,
एक वाटी दही, त्याला एक वाटी बेसनचं पीठ, चिमूटभर हळद आणि ह्याच्यात थोडंसं एका वाटीसाठी एक एक मिरची, एक हिरवी मिरची, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि जिरं थोडंसं चिमटभर टाकलेत आणि हिंग चिमूटभर आणि हे आहे ती कणिक आहे, त्याची एका वाटीला एक चमचा कणिक घालायची, गव्हाचं पीठ.
हां. हं, हं, हां. हां. म्हणजे गव्हाचं पीठ.
हां, म्हणजे त्याने वड्या कशा चिरत नाहीत, तुकडे पडत नाहीत.
हां. हां.
आता एक वाटी दही, त्याला एक वाटी पाणी घालायचं.
हां. म्हणजे ह्याच्यात कालवायचं आहे.
हां, ह्याच्यात मिक्स करायचं. एका वाटी दह्याला एक वाटी पाणी घालायचं.
हां.
मीठ मीठ चवीनुसार टाकायचं. बेसनचं पीठ,
म्हणजे दही आणि पाण्यामध्येच बेस.
हां, दही आणि पाण्यामध्ये बेसनचं पीठ घालायचं.
हं,
हळद चिमूटभर,
हं,
हे आलं लसणाची पेस्ट,
हं,
हिंग चिमूटभर हिंग आणि ह्याच्यासाठी एक एक चमचा बे हे प गव्हाचं पीठ.
हं. गव्हाचं पीठ.
हां,
हां.
आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं हे सगळं साहित्य.
मिक्स करून घ्यायचं.
हां, मिक्स करून घ्यायचं. गुठळी पूर्ण गुठळी मोडायची.
हं. तेवढ्या ह्याच्यात ही झालं नाही तर पाणी घातलं तर चालतंय का नाहीच?
हो, नाही चालतंय की थोडंसं होतं एवढ्यात.
त्याच्यात होतंयच तेवढं काय? हां.
या कन्सिस्टन्सीमध्ये होतं. एक वाटी पाणी, एक वाटी दही, त्याला एक वाटी बेसनचं पीठ, हे बरोबर प्रमाण आहे अगदी.
हं. हां.
आणि त्याच्यात एक चमचा हे घालायचं, कणकीचं पीठ घालायचं.
हां, म्हणजे मोडत नाही.
म्हणजे मोडत.
काढून घ्यायचं
हां, म्हणजे त्याच्यात मिरची वगैरे जे मोठे कण असतात की नाही,
हां.
वडी कशी सॉफ्ट होती मग. आता हे
आता हे काकासनी खायला देतो जरा. हा.
कढई गरम करायची, ठेवायची, त्याच्यात हे सगळं बॅटर ओतायचं.
हं. हां.
चवीनुसार मीठ का?
मीठ टाकायचं थोडं बस. हळद जरा घालू काय? रंग नाही वाटत हळदीला.
एकसारखं हलवायचं का?
हा, एकसारखं हलवायचं, गुठळी होऊन द्यायची नाही. घट्ट येईपर्यंत हलवायचं एकसारखं.
हां.
पाटी आणते भांडी.
वरण इकडचं.
फोडणी द्यायची की तर.
फोडणी द्यायची याला?
हम्म. आपण ढोकळ्याला कसं देतोय बघा तसं.
पिले खाणारच काय वडी सुरळीची? दूध पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे?
ताई, होय ताई, चाय देऊ नका त्याला, भात आमटी खायची ते
सुरळीची वडी. अशा प्रकारे या ताटांना वड्या लावून घ्यायच्या आहेत. पण ही प
ते आता थोडंसं थंड झालं की नाही की पसरतं चांगलं, आणि एकदम थंड झालं की मग अशा गाठी होते त्या.
हा
गाठी होते ते हा, गरम गरम करायला पाहिजे.
गरम गरम.
तेल लावा की हाताला जरा.
अहो लय छान सुटतं, काय झालंय आज ह्याला?
त्याला बघू कसं झालंय.
हे काय झालं की?
हा, छान झालंय की.
हम्म ते माझा हात लय चिकट झालाय.
असंच होतं ते.
असं ना?
हा, तसंच
तेल लावा, तेल हाताला लावा, पाणी लावा.
बाई, सगळा पसाराच झाला.
ते का छान झालंय.
झालंय का चांगले?
नवा पाणी लावा हाताला.
तिखट नाही.
या प्रकारे अशा प्रकारे ह्या सुरळीच्या वड्या करून पाहायच्या.
खोबरं कशावर टाकायचं?
वरण.
अशा प्रकारे या सुरळीच्या वड्या. असंच काय काकी?
हम्म तसंच की.
ह
होय की, तसंच बरोबर आहे की.
थांबत आहे सगळी गोळा.
सगळी गोळा ही गोळा होऊ दे की मोकळी करूया की.
ती परत घेऊन या, मग तेवढं घासतो मी.
ही मोकळी करून सगळी घासूया की म्हटलं. ही देते एवढं.
ताकाची लय भारी होती, फ्लफी होती एकदम.
हा
ताकाची केली की नाही त्याची लय भारी होती.
हा ताक घालायचं का दह्याच्या?
म्हणून.
असू दे, किचन मध्ये तसाच अवतार असतो.
आता इथे मोहरीची फोडणी केलेली आहे. आता इथे मोहरीची फोडणी केलेली आहे आणि यावरती मोहरीची फोडणी ओतून घेतलेली आहे. आता कोथिंबीर
ठीक आहे, बस मी खातो आता. खावा. आवडत नाही.
खाल्लं की ताईनं खाल्ली.
ती आता ठेवायला हे होत असलं तर खोबरं कोथमीर का लागणार आहे सगळी.
ठेवायचं भाजी.
नाही नाही.